लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी काम बंद आंदोलन सुरू केलेले आहे. या आंदोलनात नगर परिषदेचे सर्व कर्मचारी सहभागी झाले आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व नगर परिषदेचे कर्मचारी, नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्या प्रदीर्घ काळापासूनच्या मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांबाबत 20 मार्च 2023 रोजी विधानभवन येथे सकारात्मक निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे तत्कालीन मुख्य सचिव यांच्या उपस्थितीत घेण्यात आलेला होता. या निर्णयाची अंमलबजावणी गेली एक वर्ष होऊनही मान्य न झाल्यामुळे आणि प्रश्न निकाली न निघाल्यानं आजपासून ओझर परिषदेच्या आस्थापनावरील सर्व कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे.
आम्हाला सर सगळं समावेशन पाहिजे. आम्ही एवढे दिवस झाले कामं करतो, आमचं काहीच नाही. एवढं करोना काळामधून आम्ही एवढे कामं केले, लोकायला करोना झाला, आम्ही तोंडायला आख्या नगरामध्ये पावडरी मारीत हिंडलो, आख्या बाजार गावात पावडरी मारल्या, त्याचं काही नाही. आम्ही अडाणी लोक म्हणून आम्हाला अडाणी ठेवलं का? आज आमच्या वया होऊन गेल्या आमच्या, आता आम्हाला कायच पत्ता नाही. आम्हाला आम्हाला मागून लोक आले आणि त्यांचं झालं, आमचं कायच नाही. आमचा समावेश व्हायला पाहिजे. आमची ही जी अपेक्षा आहे, दुसरं काही नाही. आमचा समावेश झालं तर मग आम्हाला बरं वाटेल. एवढे आम्ही सगळे कर्मचारी एवढे बसलेलो आहे, आज एवढे घाणीचे कामं करतो आम्ही, डोक्यावर पाट्या घेत होतो, गाळानं भरतो, आम्हाला काहीच नाही ना त्याच्यामध्ये. असंच आम्ही चाललो, जो दिवस आला तो सारखाच आहे. आमचं कोणी भाग बी घ्यायना, कोणी आमच्याकडे लक्ष पण द्यायना. आमची एवढी सरकारला विनंती, हात जोडून का आमचावाला समावेश सरसकट करा, एवढीच आमची विनंती. बाकी दुसरं.
आम्ही ग्रामपंचायतीच्या कायम कर्मचारी आहे. आम्हाला आता म्हणतात का शिक्षणाची अट आहे, तर आम्हाला शिक्षणाची अट नको, आम्हाला सरसकट समावेशन पाहिजे नाही. कारण आम्ही 96, 97, 98चे कर्मचारी आहे. आता कुठं शिक्षण करायचं आम्ही? सरकारचं म्हणणं आहे शिक्षण पाहिजे नाही. तर आम्ही आता शिक्षण कधी करायचं? आता आमचं रिटायरचं वय होत आलेलं आहे, तरी म्हणतात शिक्षण पाहिजे. तर आम्हाला सरसकट समावेशन पाहिजे. शिक्षणाची अट न धरता आम्हाला सरसकट शिक्षण पाहिजे नाही. वारस हक्क पण घेतला पाहिजे नाही.
नगर परिषद कर्मचारी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी सातत्यानं आंदोलन करतायत, परंतु त्यांच्या मागण्या अद्याप प्रलंबितच आहेत. या मागण्यांसाठी राज्यातील सर्व नगर परिषद आणि नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी 18 जून रोजी राज्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलेले होते. तसेच 9 जुलै रोजी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केलेलं होतं. तरीही मागण्यांवर विचार न झाल्यानं आजपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. दरम्यान या आंदोलनात ओझर नगर परिषदेचे सर्व कर्मचारी हे सहभागी झालेले आहे. अझर कादरी, nashik news, Ozar.